गोव्यात ‘सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवा'ला भव्य प्रारंभ, तेवीस देशातील एकोणीस हजार भाविकांची उपस्थिती. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या वंदनीय उपस्थितीत महोत्सवास भव्य सुरुवात. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडून विशेष सन्मान, गोवा ही देवभूमी असा गौरव.
गोव्यातील फोंडा येथील फार्मागुडी परिसरात सतरा मे रोजी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या उद्घाटनाने जणू आध्यात्मिक ऊर्जा आणि राष्ट्रभक्तीच्या तेजात न्हाल्यासारखा भासला. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या औचित्याने आयोजित या ऐतिहासिक महोत्सवात तेवीस देशांमधील एकोणीस हजाराहून अधिक भाविकांनी सहभाग घेतला. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना गोवा ही भोगभूमी नव्हे तर देवभूमी आहे. सनातन संस्थेमुळे येथे आता भारतीय संस्कृती पाहण्यासाठी लोक येतात. सनातनचं कार्य समाजासाठी दीपस्तंभ आहे, असे गौरवोद्गार काढले. यावेळी त्यांनी राज्य शासनाच्या वतीने डॉक्टर जयंत आठवले यांचा विशेष सन्मान केला. उद्घाटन सोहळ्यात धार्मिक शंखनाद, गणेश वंदना, वेदमंत्र पठण, दीप प्रज्वलन झालं. यावेळी सौ कुंदा जयंत आठवले, पद्मश्री सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामीजी, पूज्य देवकीनंदन ठाकूर, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे वीज मंत्री सुदिन ढवळीकर, समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई, भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामोदर नाईक, सुदर्शन न्यूजचे संपादक सुरेश चव्हाणके, तसेच म्हैसूर राजघराण्याचे युवराज आणि खासदार यदुवीर वाडियार, सनातनचे प्रवक्ते चेतन राजहंस आणि अभय वर्तक उपस्थित होते. श्रीपाद नाईक म्हणाले, सनातन राष्ट्राची मुहूर्तमेढ गोव्यात रोवली जात आहे, ही ऐतिहासिक घटना आहे. तर पूज्य देवकीनंदन ठाकूर यांनी गोवा ही बीचवर बसण्याची नव्हे तर परशुराम उपासनेसाठी पवित्र भूमी आहे असं सांगत सनातन कार्याचं कौतुक केलं. डॉक्टर जयंत आठवले यांच्या संक्षिप्त चरित्राचा ग्रंथ आणि ई बुक यांचं प्रकाशनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते झालं. महोत्सवस्थळी उभारण्यात आलेल्या विविध मंडपांना भगवान परशुराम सुवर्णद्वार, सप्तर्षी मार्ग, श्रीनिवास मंडपम अशा आध्यात्मिक नावांनी ओळख देण्यात आली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या वतीने एक हजार वर्षापूर्वीच्या सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन उपस्थितांना घडवण्यात आलं. रामनाम जपाच्या गजरात महोत्सवाचा प्रारंभ झाला. पुढील दोन दिवस हे आयोजन धार्मिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रभक्तीच्या भावनेने उजळून निघणार आहे. सनातन राष्ट्र ही केवळ राजकीय नव्हे तर आध्यात्मिक संकल्पना आहे आणि गोव्यातून सुरू झालेला हा अध्याय देशभरात परिवर्तनाची दिशा ठरतोय, असंच यावेळी उमटलं. महोत्सवाची अधिक माहिती डब्ल्यू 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 सनातन राष्ट्र शंखनाद डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.